आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
वाळवा तालुक्यातील वाळवा गावात इंदुताई चंद्रकांत पेशवे यांच्या घरातील राणी नावाच्या शेळीचा ओटीभरण कार्यक्रम पारंपरिक आणि आदर्श पद्धतीने पार पडला आहे. या कार्यक्रमात राणी शेळीला साडी, चोळी आणि खणानारळाने ओटीभरण करण्यात आले. यावेळी विविध पारंपरिक पदार्थ जसे की केळी, खाजा, बालुशाही, दहीभात, सांजेची पोळी, थापी वड्या यांचा समावेश होता. या कार्यक्रमासाठी गावातील महिला, विशेषतः सुहासिनी यांना आमंत्रित करण्यात आले होते. इंदुताई पेशवे यांचा शेळीपालनाचा व्यवसाय अनेक वर्षांचा असून त्यांचा राणी शेळीवर जीवापाड प्रेम आहे, ज्यामुळे हा ओटीभरण सोहळा खास बनला आहे. या कार्यक्रमाद्वारे वाळवा गावातील पारंपरिक शेळीपालनाचा नवा आदर्श प्रस्थापित झाला असून या प्रकारामुळे समाजात पशुपालनास सामाजिक प्रतिष्ठाही प्राप्त होत आहे. शेळीपालन हा आर्थिकदृष्ट्या फायदेशीर व्यवसाय असून अशा कार्यक्रमांनी लोकांमध्ये सांस्कृतिक व आर्थिक सुधारणांना चालना मिळणार आहे.